भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. मी सन्माननीय मान्यवर.
नमस्कार मंडळी, मी विनोद पाटील, स्वागत तुमचं सर्वांचं मी आगरी नेरुळकर या यूट्यूब चॅनलवरती. आणि पाहू शकता आज आपण आलोय चोरहंडीला, नेरूळ सेक्टर 2मध्ये. तर चला किती थर लावतात, कोणता पथक असेल सर्व तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये कंटिन्यू. व्हिडिओ होता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कार्यक्रमांच्या निमंत्रिका सौभाग्यवती अनुष्का देसाई मॅडम या दोन्ही मान्यवरांच्या माध्यमातून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आलेल्या सर्व मान्यवरांचं, आलेल्या सर्व गोविंदा
काही होणार नाहीये. तर कॅन्डलनी अशा लोकांना पेटवलं पाहिजे, अशा वृत्तीचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना काम करते.
तर मित्रांनो आता आपण पाहिलं वडाला महिला गोविंदा पथक.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या महिलांचा, माझ्या भगिनींचा प्रोत्साहन वाढवायचं आहे. सायन कोळीवाडा या ठिकाणाहून या महिला भगिनी आलेल्या आहेत. आज महिला कोणत्याही क्षेत्रात पाठीमागे नाहीत. पहिल्या काळामध्ये म्हणायचे की महिला फक्त चूल आणि मूल इतकंच असतं, पण आज हे सगळं पाठीमागे.
विनंती आहे, आपण सर्वांनी प्रेक्षक म्हणून आनंद घेण्यासाठी उपस्थित आहात. सर्वांना विनंती आहे, या आपल्या माता भगिनींसाठी जोरदार टाळ्या.
सुंदर आहे आणि फक्त आणि फक्त सलामी न देता त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जनजागृती. तर तुमच्या अर्थाने खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व इथे आलेलं आहे. मला तिला विचारायचं आहे, तू आज 5 थरावरती चढतीयस, तू आज एका महिलेचं नेतृत्व करतीयस, तर तुझा सगळा अनुभव कसा आहे आणि आज तू जो बोर्ड घेऊन आलीयस त्याच्या माध्यमातून तुला काय संदेश द्यायचा आहे?
आजकाल इकडे जे काही चाललंय आपल्या महाराष्ट्रात तर त्याला न्याय भेटत नाही, तर त्याचा आम्ही असा संदेश देण्याचा प्रयत्न करत होतो याच्या माध्यमाने.
अतिशय सुंदर असा संदेश दिलेला आहे, जोरदार टाळ्या झाला पाहिजे.
आणि आपण सगळे जय भवानी, हर हर. मी सन्माननीय मान्यवर 1, 2, 3 थर झालेले आहेत आणि चौथ्या थरासाठी सज्ज आहेत बाळगोपाळ गोविंदा.
मनपूर्वक धन्यवाद. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, जागे आले बाबा की.
1 2 3, चौथा पण चढलाय, आला पाचवा.
आणि सगळ्यांचं लक्ष या पाचव्या थराच्या सलामीकडे आहे आणि पाचवा थर उभा राहतो आहे. सुंदर अशी सलामी मनसे हंडी 2024 मध्ये दिली जात आहे.
जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आणि हे काय आम्ही सगळेजण पाहतोय की फिरती सलामी या ठिकाणी दिली जात आहे.
कडक. अरे बाप रे बाप,
सुंदर अशी फिरती सलामी दिली जात आहे. मनसे दहीहंडी 2024 मध्ये श्री सिद्धिविनायक गोविंदा पथकाच्या माध्यमातून 5 थरांची फिरती सलामी या ठिकाणी या बाळगोपाळांनी दिलेली आहे.
हे बघा गोल फिरतायत.
आणि बाळगोपाळ सगळ्या गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी
जोश बघा, जोश यांच्यात किती आहे.
धन्यवाद इथे ठेवा अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतो.
नेरूळ सेक्टर 20 बाळगोपाळ गोविंदा पथक.
बरं, फक्त थर लावण्यासाठी आणि सलामी देण्यासाठी आला होता नाही, एन्जॉय करण्यासाठी आलाय नक्की? बरं, 5 मिनिटं फक्त थांबा, एक सुंदर असा परफॉर्मन्स तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राची
महिला नेरूळ सेनेच्या वतीने या ठिकाणी संपन्न होते.
2 3 आणि चौथा पण वर चढलाय.
सर्व महिला सेनेला विनंती राहील समोर या. आपल्या शुभास्ते आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमंत्रिका सौभाग्यवती अनुष्का ताई देसाई यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. नेरूळ महिला सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती राहील समोर या.
हा बघा सानपाडा तिसरा तर उभा झाला.
आपल्या शुभहस्ते आदरणीय काळे साहेबांचा सन्मान सोहळा संपन्न होतोय.
आता चौथा, चौथी तरी पण इकडे रबाडा.
भोसले साहेबांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. थोडा उशीर आलात पण हरकत नाही साहेब.
दोन्ही पथकांचे थर एकावरती एक रचले जात आहेत आणि रबाळे गावच्या
तर सानपाड्याचे 5 तर झालेत.
सलामी दिलेली आहे रबाळे गोविंदा पथकाने आणि या ठिकाणी गावदेवी गोविंदा पथक रबाळे गाव यांनी सलामी दिलेली आहे आणि बालास्मृती गोविंदा पथक सानपाडा यांची देखील सलामी उत्कृष्टरित्या सुरू आहे.
आता हा रबाडा 3 आणि चौथा पण गेल्यावरती पाचवा चालला. तो बघा गॉगल लावून मस्त एकदम. काना बघा गॉगल लावून आहे बघा.
सुंदर अशी सलामी या ठिकाणी दोन्ही पथकांनी दिलेली आहे.
साई जाधव,
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण दोन्ही पथकांचं स्वागत करायचं आहे.
बघा छोटासा गोविंदा पथक जुईनगर सेक्टर 23. हे बघा एक झाला, दुसरा वर चढला, सेकंड, हा तिसरा. बघ सर्व छोटे गोविंदा पथक. हा तिसरा पण गेला आणि चौथा बघा, चार थर. कडक कडक. जुईनगर सेक्टर 23. आणि तुम्ही पुढे पाहिलं तरी करावा
सर्वांनी काळजी घ्यायची, कोणत्याही गोविंदाला इजा होणार नाही. इथे 3 थरांची लहान मुलांची सलामी झालेली आहे.
करावे गावातील गोविंदा पथक.
पुढचं गोविंदा पथक तसंच पाठीमागे बघू शकताय 2 3 4 5 5वा थर लागलेला आहे.
2 3 4 आणि आता पाचवा पण उठतोय. हा बघा, हा पाचवा,
अगदी लहान मुलगा उभा आणि हात वरती करून सलामी दिलेली आहे. व्यवस्थित खाली उतरायचं, कोणत्याही बालगोपाळाला इजा होता कामा नये.
कडक.
थोड्याच वेळात पाटलांचा बैलगाडा सुद्धा होणार.
2 3 चौथा पण उठला आणि पाचवा.
धन्यवाद. यानंतर पुढील दोनही थर या ठिकाणी सलामी लावण्यासाठी तयार आहेत.
हा बघा मस्त, एक नंबर.
गावदेवी गोविंदा पथक.
हा पहिला गोविंदा पथक असेल जे 6 थर लावून सलामी देत आहेत.
2 4 5 आणि
अगदी
सर, 6 थरांची सलामी आहे आणि विशेष असं जे वरती दोघंही आहेत ते सख्खे भाऊ आहेत.
6.
क्या बात है.
एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे त्या दोन्ही भावांसाठी. हळूहळू उतरा व्यवस्थित. एक मिनिट मग
ओ
हे पहा.
हळूहळू बाळगोपाळांची काळजी घेऊन उतरायचं आहे.
2 3 4 5.
गोविंद पथकाला विनंती आहे की आपल्या बाळगोपाळाची काळजी करताना विनंती आहे की तीनही गोविंदा पथकांना जागा करून द्या आणि उपस्थित सगळ्या बाळगोपाळांना विनंती आहे की डाव्या बाजूला असणाऱ्या नोंदणी कक्षामध्ये आधी.
नवी मुंबईकरांनो, जागे आहेत का? अरे बोल बजरंग बली की, अरे बोल बजरंग बली की.
बली की जय.
आता मुळात या तुम्ही बिंदास हा सण साजरा करा, बाकीचं सगळं मी पाहतो.
2 3 4 5 6. आणि हा महिला गोविंदा पथक.
आपल्याकडे अत्यंत सुंदर मनोरे आपल्या सगळ्या भगिनींच्या वतीने इथे रचले जातात.
2 3 4.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या बहिणींसाठी.
क्या बात है, क्या बात है.
2 3 4 आणि हा पाचवा.
सुंदर सुंदर,
कडक.
वा वा. मला वाटतं त्याच पद्धतीचं काम राजसाहेब ठाकरे या महाराष्ट्रात करतायत आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी विनंती केली त्याच पद्धतीने या संपूर्ण नवी
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी.
जय शिवाजी.
आपल्या आया बहिणींना पुन्हा शिवरायांच्या काळातील स्वातंत्र्य. जगू द्या आम्हाला, जगू द्या आम्हाला स्वतंत्र मनाने. हे सुंदर जग पाहावेसे वाटते या डोळ्यांनी. नका करू विटंबना आमची, सांगते व्यथा कळकळून मी लेक शिवरायांची, सांगते व्यथा कळकळून मी लेक शिवरायांची. आई, आई, बघ ग या जगात काय चाललंय. तुझ्या या लेकीनं खूप झेललंय. मिळेल का ग, मिळेल का ग आता तरी न्याय माझ्यासारख्या त्या तमाम मुलींना ज्यांनी जिवंतपणे मरण सोसलंय, ज्यांनी जिवंतपणे मरण सोसलं. आज जर शिवराय असते तर छाटले असते हात त्या नराधमांचे. आज जर शिवराय पुन्हा जन्म घ्या तुमच्या या लेकींसाठी.
तर आता ती वेळ आलेली आहे. आपले सर्वांचे मानाचे मानकरी आम्ही सासोळेकर इथे आता हंडी फोडण्यात सज्ज होत आहेत.
2 3 5.
श्री दत्त महिला मंडळ गोविंदा पथक चेंबूर यांनी असे उत्तम असे मनोरे लावलेले आहेत.
चेंबूरचा पथक आहे. कडक. 3 4 आणि 5.
श्री दत्त महिला मंडळ महिला पथक गोविंदा चेंबूर यांनी सुंदर अशी सलामी दिलेली आहे आणि यानंतर मानाची जी आपली हंडी आहे ती फोडण्याचा बहुमान मिळालेला आहे.
कडक, एक नंबर. तर बघा आता हंडी फोडण्याचा मान सारसोळे, आम्ही सारसोळकर गोविंदा पथकाला मिळाला आहे. आणि 2 3 4 5 आणि 6. हे बघा 6 तर लावून ते हंडी फोडणार आहेत. अरे यार पाऊस पण जोरात आलाय. 5 आणि 6.
आम्ही सारसोळकर गोविंदा पथक.
पुढे सरसावलेले आहेत. कालचीच घटना जी बदलापूरला झाली त्या बदलापूरच्या आमच्या छोट्या
3 4 5 6 5 तर उभे, सहावा कडक.
अत्यंत शिस्तीने असे 7 थर लावलेले आहेत, 6 थर लावलेले आहेत.
6 6
बदलापूरची जी घटना घडली त्या घटनेला मी काळेसाहेबांना विनंती करतो, काळेसाहेब जरा आपण आला असतील यांनी सुद्धा या हंडीला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्यांचा सुद्धा मी अभिनंदन करतो.
चेंबूर. हा बघा महिलांचा गोविंदा पथक चेंबूरवरनं आलाय. या चोरहंडीची ही शेवटची सलामी. वेळ झाली आता 10 वाजून तर गेलेच.
या कार्यक्रमासाठी आमचे जवळचे मित्र अमोल घनवट साहेब आणि
2 3 कडक.
नावाजलेले निवेदक अजित घनवट साहेब हे खास पुण्यावरनं या कार्यक्रमासाठी आम्हाला हातभार लावण्यासाठी आले. खरोखर मी त्यांचे सुद्धा आभार मानतो.
3 कडक कडक. 4 आणि हा 5 कडक कडक.
पुढच्या वर्षी नगरसेवक देसाई साहेब यांच्या हंडीला यायचं आहे सर्वांनी.
सावकाश सावकाश. ट्रॉफी घे. तर चला मित्रांनो जाऊया घरी. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.